जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून एकाची निर्घृण हत्या, हत्या करून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर. जालन्याच्या गायत्रीनगर भागातील घटना, घटनेनं शहरात एकच खळबळ. जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून एकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. जालना शहरातील गायत्रीनगर भागात ही घटना घडली आहे. रामेश्वर राख वय वर्ष पन्नास असं चाकून भोसकून खून करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेनंतर यातील आरोपी उमेश काशीनाथ क्षीरसागर हा स्वतः सदर बाजार पोलीस ठाण्यात हजर झालाय. दरम्यान सदर बाजार पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्याकडून घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय. जालना शहरात भर दिवसा घडलेल्या या चाकू हल्ल्याच्या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. जालना शहरातील सेंट मेरी शाळेच्या पाठीमागे असलेल्या गायत्री मंदिराजवळ रमेश राख या व्यक्तीचा खून करून आरोपी पोलीस ठाण्यात हजर झाल्याची घटना सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. पैशाच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. खून करणारा आरोपी हा कन्हैया नगर येथील रहिवासी असल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरल्यानं घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सदरील घटना ही पैशाच्या देवाणघेवाणीतून झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलीस सध्या घटनास्थळी असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
गायत्रीनगरकडे जाणाऱ्या या रोडवर एक पंचेचाळीस वर्षाच्या इसमाचा खून झालेला आहे. त्यांचं नाव रमेश गणपतराव राख. ते जागेवरच डेड झालेले आहेत, तरी तपास चालू आहे.
काय एकंदरीत घटना आहे?
पै- पैशाच्या देवाणघेवाण त्यांचा वैयक्तिक वाद आहे. प्राथमिक तपासात असं जाणवतं आहे की त्यांच्या वैयक्तिक वादातून ही घटना घडलेली आहे. तरी पूर्ण तपासात पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, काही आरोपी निष्पन्न झाले किंवा आरोपी ठाण्यात आल्याचं काही सांग सांगितलं जातं?
हो, निष्पन्न झालेले आहेत. पोलिसांच्या ताब्यात आहेत. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पुढील तपास चालू आहे.
अ, कशाने अ, म्हणजे का काय अ, हत्यार वगैरे वापरले या घटनेत?
नाही, तो तपासाचा भाग आहे. पूर्ण तपास झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला देण्यात येतील.
Thank you sir.
Thank you.